नमस्कार, मी Rahul Kulkarni. सहा डिसेंबर ही अशी तारीख आहे की ज्या दिवशी बाबरी मशिदीचं पतन झालं आणि मग भारतातल्या मुसलमानांना की ज्यांना ह्या दिवसाबद्दल खंत खेद वाटतो त्यांच्या मनामध्ये नकारात्मक भावना भरण्यासाठी ह्या दिवसाचा बऱ्याच वेळेला अतिरेक्यांनी उपयोग केला आहे असं दिसतंय. आत्ता दिल्ली ब्लास्ट संदर्भामध्ये दोन महत्त्वाच्या अपडेट्स आहेत. त्यातली एक अपडेट्स असे की गेल्याच वर्षी सहा डिसेंबरला हा दहशतवादी हल्ला करण्याची त्यांची योजना होती. सहा डिसेंबरला जेव्हा बाबरीचं पतन झालं तेव्हा काही भागामध्ये अनेक जणांच्या मनामध्ये तो दिवस ते काळा दिन म्हणून साजरा करतात आणि आपल्या देशाच्या सर्वोच्च न्यायालयानं हा निवाडा हा दोन धर्मियांच्या दृष्टीनं एक असा निवाडा मानला की ज्याच्यामध्ये दोन्ही धर्मियांच्या भावनांचा विचार करून, कारण ज्या मशिदीमध्ये नमाज पठण होत नव्हतं हे सुप्रीम कोर्टातलं काही ऑब्झर्वेशन्स मी सांगतो, त्याच्याऐवजी दुसरी एक मशिदीसाठी जमीन देऊन अयोध्येमध्येच आणि त्याचबरोबर प्रभू रामचंद्राचा जिथे जन्म झाला अशी साधारण हिंदूंची धारणा आहे ती जागा प्रभू रामचंद्राच्या मंदिरासाठी देऊन तो निवाडा निकाली काढला आणि तिथं आता भव्य राम मंदिर झालेलं आहे. मशिदी संदर्भामध्ये मला वाटतं की अजूनही तिथल्या मुस्लिम धर्मियांची तिथं असलेल्या ट्रस्टची ज्या पद्धतीनं हालचाल व्हायला पाहिजे तशी झालेली नाही, त्याच्यामध्ये काही भावनिक गुंतागुंतीचे प्रश्न आहेत. बरोबर तीच तारीख सहा डिसेंबर ही अनेक वेळेला भारतामध्ये अशा दहशतवादी कारवाया करण्याच्या दृष्टीनं वापरली जाते आणि तसंच झालं. सहा डिसेंबर दोन हजार चोवीस किंवा सहा डिसेंबर दोन हजार पंचवीस ह्या दिवशी या अतिरेक्यांना जे जैश ए मोहम्मदचे आता दिसत आहेत सगळे हे जे हायली एज्युकेटेड लोकांचं व्हाईट कॉलर टेरर मॉड्यूल आहे त्यांना ते करायचं होतं. सुदैवाने ते त्यांना करता नाही आलं, परंतु त्याचबरोबर काही नवीन तपशील येतात आणि फील्ड मार्शल असीम मुनीर हा व्यक्ती जितका पाकिस्तानमध्ये प्रबळ होत चाललाय तितकं आपल्याला हे लक्षात घ्यायला हवं की ह्या दोन्हींचे तार एकमेकांशी जोडलेले आहेत. आता आणखीन एक माहिती येते जे व्हिज्युअल्स तुम्ही स्क्रीनवरती बघताय ते असं आहे की दिल्ली ब्लास्ट झाल्यानंतर पाक ऑक्युपाईड काश्मीर इथं लष्कर लष्कर ए तैयबाची ल जैश ए ज्याची एक मोठी मिटिंग झाली आणि त्यांनी असं केलं लष्कर ए तैयबानी की कोटलीमध्ये त्यांचा जो टॉप लीडर आहे अब्दुल रऊफ आणि रिझवान हनीफ यांची एक मीटिंग झाली आणि त्या मीटिंगमध्ये पी ओ के युनिटचा जो डेप्युटी अमीर आहे, उपप्रमुख आहे आणि जो लष्कर आणि जैशच्या आतंकवाद्यांचा मुख्य मध्यस्थ म्हणून काम करतो, तर हा जो तुम्ही आता ज्याच्या अंगावरती फुलं उधळली गेली आहेत, त्याचा त्याच्या अंगात असलेल्या कप कपड्यावरून लक्षात येते की हा तिथे बऱ्यापैकी इन्फ्लुएन्शियल आहे, तर त्याच्या गळ्यामध्ये हार घातला गेला आहे. आणि रिजवान हनीफ हिलाल उल्फ हक ब्रिगेड नावाचा जो हा जो कॉम्बॅट युनिटचा प्रमुख आहे त्याच्यावरती फुलं उधळली गेलेली आहेत. आणि हे पी ओ केमध्ये नित्याचं आहे, कारण त्यांनी धमकी दिलेलीच आहे की आम्ही ह्या गोष्टीचा बदला घेऊ. आता हे असीम मुनीरचं प्रकरण सांगण्याच्या आधी जम्मू अँड काश्मीरमध्ये ह्या लोकांना काय करायचं होते तर हळूहळू स्पष्ट होत चाललंय. गेली दोन वर्ष ही जी बाई आहे डॉक्टर जी पकडली गेली आहे ती जैशच्या संपर्कामध्ये होती, तिला जैशकडनं पैसे येत होते. ह्या सगळ्या लोकांना जैशकडनं बऱ्यापैकी वेगळ्या पद्धतीचं साहित्य सामुग्री पुरवली जात होती. आणि अल फलाह विद्यापीठ हे आता मुख्य तपासाचं केंद्र झालेलं आहे. ते तिथं असलेले हे जे डॉक्टर आहेत हे एकमेकांच्या हळूहळू संपर्कात येत गेले, त्यांनी स्वतःचं नेटवर्क वापरलं. जसा हा अमीर आहे जो आता दिल्ली blastमध्ये मेला आहे, त्याच्या आई आणि त्याच्या भावाचे डी एन ए सॅम्पल जोडले गेलेले आहेत. तर हा लष्कर ए तैयबाच्याही संपर्कात असावा असं दिसतंय की ज्याच्यावरती फुलं उधळली गेली. हा दिल्लीमध्ये एक तास फिरत होता आणि जेव्हा त्याच्या लक्षात आलं की आता I P S officer Chakraborty यांनी दाखवलेल्या सजगतेमुळं एका पाठोपाठ एक आपले सहकारी पकडले जात आहेत, त्याच्यानंतर त्यांनी घाबरून जाऊन इथे दिल्लीच्या रेल रेल मेट्रो स्टेशन आहे तिथे तो ब्लास्ट केला. खरं तर त्यांचं टार्गेट काय होतं मी तुम्हाला सांगितलं. एकाच दिवशी सहा डिसेंबरला संपूर्ण भारतामध्ये एका पाठोपाठ एक त्यांना स्फोट घडवून आणायचे होते. सुदैवानी एका I P S ऑफिसरच्या सजगतेनंतर आपल्या तपास यंत्रणांनी एका पाठोपाठ एक कारवाया केल्या आणि मग पुण्यातल्या कोंढव्यापासून ते श्रीनगर, उत्तर प्रदेश, हरियाणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कारवाया करत ह्या अतिरेक्यांना ताब्यात घेतलं. पण आता लष्कर प्रमुख मुनीर याला जो अमर्याद अधिकार मिळाला आहे ते फार महत्त्वाचं, कारण हे सगळं एकमेकांशी जोडलं गेलेलं आहे. बघा, लष्कर प्रमुख असीम मुनीर याला अधिकारी म्हणून आजीवन ठेवण्याबाबत विधेयकाला बुधवारी पाकिस्तानच्या कायदेमंडळानं मंजुरी दिली. त्याचप्रमाणे या विधेयकानुसार नौदल आणि हवाई दलाची सूत्रही सेनादल प्रमुख म्हणून असीम मुनीरकडेच असतील. राष्ट्राध्यक्षाप्रमाणे असीम मुनीर हा आजीवन न्यायिक संरक्षण त्यांना देण्यात आलेलं आहे, त्यामुळे कोर्ट असीम मुनीरवरती कोणतीच कारवाई करू शकणार नाही. या विधेयकामुळे मुनीर यांना अमर्याद अधिकार मिळाला असल्याचं विरोधकांनी त्यांना कडाडून विरोध केला होता. हाच असीम मुनीर आहे की ज्यांनी इम्रान खानला जेलमध्ये डांबलेलं, अर्थात इम्रानचं काही भारतावरती प्रेम नाही आहे. त्याच्यावर कायदेतज्ञांनी सुद्धा तीव्र नाराजी व्यक्त केली. या देशाची लोकशाहीकडनं हुकुमशाहीकडे वाटचाल सुरू आहे, जे की कधीच नव्हतं पाकिस्तानमध्ये. तिथे कधीही लोकशाही अस्तित्वात आली नाही आणि जेव्हा जेव्हा तिथे लोकनियुक्त पंतप्रधानांनी भारताबरोबर संबंध सुधारण्याचा प्रयत्न केला, प्रत्येक वेळेला एकतर त्यांना फाशी दिली, त्यांना पदच्युत करण्यात आलं किंवा त्यांचा बॉम्बस्फोटामध्ये मृत्यू झाला.
आता ही जी हुकुमशाहीकडे वाटचाल सुरू आहे, मुनीर यांनी सैन्याचा ताबा घेतला असल्याची टीका सामरिक विषयाचे अभ्यासक आयेशा सिद्दीकी यांनी केला आहे. या घटना दुरुस्तीमुळे न्यायालयाच्या अधिकारातही कपात होणार आहे. मुनीर यांना राष्ट्राध्यक्षाप्रमाणे सर्वोच्च दर्जा दिला जाणार आहे. त्यामुळं नागरी स्वातंत्र्यासह न्यायव्यवस्थेचं अस्तित्वसुद्धा धोक्यात आलेलं आहे, अशी भीती आता तिथले विरोधक व्यक्त करतात. आपल्याला चिंता काय ते मी तुम्हाला सांगतो. या विधेयकावर दोन वेळाला चर्चा झाली की मुनीरांना किती अधिकार द्यायचे आणि दोनशे चौतीस विरुद्ध चार मतांनी हे विधेयक मंजूर झालं. यावेळेला पाकिस्तानच्या तहरीके इन्साफ पक्षाच्या नेतृत्वाखालील सर्व विरोधी पक्षांनी सभात्याग केला. तहरीके पाकिस्तान इन्साफ म्हणजे इम्रान खानची पार्टी आणि मग पाकिस्तानचे अध्यक्ष आसिफ अली झरदारी यांच्या मान्यतेची सध्या प्रतीक्षा आहे, पण ती पण मिळूनच येईल. बघा, हा आसिम मुनीर हा जेव्हा पाकिस्तानमध्ये बडबड करत होता आणि हा इतका इस्लामिस्ट विचाराने, कारण ह्याचे वडील जे आहेत ते मौलवी आहेत, मौलवी असणं गैर नाही आहे, पण त्यांनी आपल्या मुलामध्ये भारताविषयी इतकं विष बिंबवलेलं आहे. हा व्यक्ती पहलगाम हल्ला होण्याच्या आधी तिथल्या सैनिकांना बोलताना असं म्हणाला की द्विराष्ट्राची जी संकल्पना आहे ती पाहता मुसलमान हे हिंदूपेक्षा वरचढ आहे आणि म्हणून आपल्याला आपला डॉमिनन्स हा दाखवावाच लागेल आणि भारताच्या विरोधामध्ये कारवाई करावी लागेल. आणि मग त्यांनी अल्लाचे बऱ्याच काही रेफरन्सेस दिले आणि त्यामुळं भारतातल्या शांतिप्रिय समुदायाला उचकवण्यासाठी त्यांनी पहलगाममध्ये तो हल्ला केला. माझ्या मते भारतानं ऑपरेशन सिंदूर करून जे चोख प्रत्युत्तर दिलं ज्याची गरज होती, पण त्याचा त्याला देशांतर्गत राजकारणामध्ये खूप उपयोग झाला. त्यांनी ऑपरेशन सिंदूरमध्ये स्वतःच्या ज्या टिमक्या वाजवून घेतल्या की आम्ही कशा पद्धतीनं भारताला प्रत्युत्तर दिलं वगैरे. आणि शेवटी असं आहे की कुठलंही राष्ट्र हे भारताकडून इतका मोठा दारुण पराभव झाल्यानंतर सुद्धा हे म्हणणार नाही की आमचा पराभव झाला आहे, उलट त्यांनी तिथे सेलिब्रेशन केलं आणि आसिम मुनीरला फील्ड मार्शल अशी पदवी दिली. आता त्याच पदवीचं पुढं रूपांतर करून हा आसिम मुनीर जो आहे तो पाकिस्तानचा सर्वेसर्वा बनलेला आहे आणि तो सर्वेसर्वा बनत असतानाच हे जैश आणि लष्कर ए तैयबाच्या भारतातल्या ॲक्टिव्हिटी सुरू आहेत. आणि मधल्या काळामध्ये डोनाल्ड ट्रम्पनी जे सांगितलं की पाकिस्तान हा गुपचूपपणे त्यांच्या भूगर्भाच्या आतमध्ये न्यूक्लिअर बॉम्बचा म्हणजे अण्वस्त्रांची चाचणी करतोय, हे धोकादायक आहे आणि म्हणूनच भारताला ह्या सगळ्या घडामोडीकडं खूप बारकाईनं लक्ष ठेवावं लागेल. जे भारतात घडतंय, जे भारतात घडवण्याचा प्रयत्न सुरू आहे की दोन धर्मामध्ये तणाव निर्माण व्हावा, जर या अतिरेक्यांनी एरंडीच्या बिलापा बियापासनं खरोखर तसं विष बनवलं असतं आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मुख्यालयापासनं ते मंदिरापर्यंत जर त्यांनी खरोखर ते विष भाविकांच्या प्रसादामध्ये मिसळलं असतं तर काय झालं असतं? हाहाकार माजला असता. त्या हाहाकारातनं मुसलमानाविषयीचा द्वेष वाढला असता, जे त्याला हवंच आहे. म्हणून तर त्यांनी ऑपरेशन सिंदूर दरम्यान गुरुद्वारा निवडून तिकडनं ड्रोनद्वारे हल्ले केले.
हे गणित आहे आसिम मुनीरचं आणि त्यासाठीच तो भारतातल्या ह्या उच्च विद्या विभूषित लोकांना की जे मूर्ख आहेत त्यांना तो अशा पद्धतीने बळी पाडतोय. आणि हे लक्षात घेऊनच हे फुलं उधळणं असेल किंवा हे जे टेरर मॉड्यूल आहे डॉक्टरांचं ते समजून घेऊन देशाला आपल्या वाटचाल करावी लागेल. आणि म्हणूनच मी कालही म्हटलं, परवाही म्हटलं की ऑपरेशन सिंदूर हे सुरूच राहणार आहे. ते वेगळ्या पद्धतीनं कदाचित होईल, कदाचित थेटपणे आपण पारंपरिक पद्धतीच्या युद्धाचा निवाडा करून, कारण आपल्याला बाकी सगळं आपल्या मनानुसार निवडता येतं, आपला शेजारी नाही निवडत निवडता येत. आणि तो शेजारी किती दूषित आहे हे वारंवार दिसतंय. आपलं ह्या दिल्लीतल्या बॉम्बस्फोटाकडं आणि त्याच्या संदर्भामध्ये देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय राजकारण जे सुरू आहे त्याच्याकडे बारकाईने लक्ष. आणि मला आनंद आहे की सोप्या मराठीमध्ये व्यवस्थित अभ्यास करून आणि कुणाच्याही संदर्भामध्ये आकस न बाळगता आम्ही जे सांगतो आहोत ते तुम्हाला आवडत आहे. फक्त तुम्हाला तीच विनंती आहे की हे व्हिडिओ अधिकात अधिक लोकांपर्यंत जाऊ द्या. हा जो अंतस्थ हेतू आहे सहा डिसेंबर निवडण्याचा, हिंदू मुसलमान तणाव निर्माण करण्याचा, तो का आहे आणि आसिम मुनीर हा किती कुरापतखोर आहे ते एकदा देशातल्या मराठी बोलणाऱ्या समजणाऱ्या प्रत्येक नागरिकाला कळू द्या. आंतरराष्ट्रीय पातळीवरती पण हा व्हिडिओ जाऊ द्या. Thank you so much.